तर नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोनके. आजचा विषय हा खूप इंटरेस्टिंग आहे. दोन मिनिटाची स्टोरी आहे, तुम्हाला ऐकायला आवडेल आणि खूप मोरल ऑफ the story आहे, तुम्हाला समजेल की यामधून आपण काय शिकायला पाहिजे. तर एक मेडिकल कॉलेज असतं, त्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर असतो आणि तो प्रोफेसर विद्यार्थ्यांचं एक प्रयोग घेण्याचा त्यांचा एक काय असतो, एक आयडिया आलेली असते त्यांच्या डोक्यामध्ये आणि ते प्रयोग घेण्याचा प्रयत्न करतात. सर्व विद्यार्थ्यांना हॉलमध्ये बोलावतात आणि प्रयोग यावर असतो की सूक्ष्म निरीक्षण म्हणजे मायक्रो ऑब्झर्वेशन आणि किळसपणा, किळस सहन करण्याची क्षमता म्हणजे किळसपणा, तर या दोन गोष्टीवर त्याचा प्रयोग असतो. तर सर्व विद्यार्थ्यांना ते हॉलमध्ये बोलावतात आणि एक काचाची वाटी असते, त्या वाटीमध्ये अशुद्ध आणि घाण साचलेलं पाणी असते. ते पाणी आणि प्रोफेसर म्हणतात की या पाण्यामध्ये प्रत्येकाला बोट टाकायचं आहे आणि ते पाणी चाकायचं आहे. तर त्याआधी मी सुरुवातीला करणार आहे, नंतर तुम्हाला हे बाकीचं करून दाखवायचं सर्वांना. तर तो प्रोफेसर काय करतो, त्या पाण्यामध्ये बोट टाकतो आणि चाकतो. तर सर्वजण विद्यार्थ्यांना बऱ्याच जणांचा किळसपणा असतो, परंतु ते सरांनी केलं म्हणून ते पण करण्याचा प्रयत्न करतात. सर्व विद्यार्थी येतात, पाठोपाठ सर्व विद्यार्थी करून मोकळे होतात. त्यानंतर प्रोफेसर म्हणतो की किळसवानाचा जो प्रकार आहे त्यामध्ये जर तुम्ही एका परीक्षेमध्ये तर तुम्ही पास झालेत, परंतु जे मायक्रो ऑब्झर्वेशन आहे म्हणजे सूक्ष्म निरीक्षण, त्यामध्ये तुम्ही सर्वजण फेल आहेत. तर विद्यार्थ्यांच्या लक्षात नाही आलं नेमकं काय झालं, आपण अशा या एक्झाममध्ये का फेल झालो आपण, नाही का. तर तो प्रोफेसर म्हणतो मी जेव्हा पाण्यामध्ये एक बोट टाकलं ना, तेव्हा दुसरं बोट मी तोंडामध्ये टाकलं. म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे की मी एक जे पाण्यामध्ये बोट टाकलं ते तोंडात न घेता दुसरं बोट मी तोंडामध्ये चुकलं म्हणजे चाकलं. तर सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की त्यांना थोडंसं अपयशाचं भावना त्यांच्या मनामध्ये आली. तर प्रोफेसरला हेच सांगायचं होतं की आपण जे पाहतो ते वरवरचं न पाहता आपण मायक्रो ॲनालिसिस म्हणजे मायक्रो ऑब्झर्वेशन करायला पाहिजे, म्हणजे सूक्ष्म निरीक्षण करायला पाहिजे. मित्रांनो, यावर मोरो मोरल ऑफ the story सांगता येईल की आपण जेव्हा नातेसंबंध आपले कशामुळे ख खराब होतात किंवा वाईट होतात, तर आपण काय करतो, कोणीतरी आपल्या कानामध्ये सांगितलं, कोणाबद्दल काहीतरी सांगितलं आणि तेच आपण ऐकतो. परंतु आपण जोपर्यंत आपल्या कानानं ऐकत नाही आणि डोळ्यानं बघत नाही तोपर्यंत आपण कोणावरही शेक आपण पकडायला नाही पाहिजे. कारण कसं आहे की आपलं स्वतःचं मायक्रो ऑब्झर्वेशन म्हणजे सूक्ष्म निरीक्षण असायला पाहिजे की खरंच ही गोष्ट खरी असेल का, म्हणजे दुसऱ्याबद्दलची दुसऱ्यानं तिसऱ्याबद्दल सांगितलेली गोष्ट हे किती टक्के किती पर्सेंट सत्य आहे, यासाठी आपले स्वतःची ऑब्झर्वेशन, स्वतःचं निरीक्षण हवं आणि त्यानंतरच आपण इतरांबद्दल काही आपण बोलायला पाहिजे. तर नेहमी मित्रांनो लक्षात घ्या, सूक्ष्म निरीक्षण ठेवा, नातेसंबंध टिकेल आणि सर्वांसोबत चांगले वागा, सर्वांना खुश ठेवा आणि स्वतः आधी आनंदात राहा. कारण आपण जर स्वतः आनंदी राहू ना तरच दुसऱ्यांना आन आनंदात बघू शकतो किंवा दुसऱ्यांना आपण आनंद देऊ शकतो. तर video कसा वाटला तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. video आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन टॉपिकमध्ये, नवीन विषयावर बोलू आपण, त्यामध्ये तुम्हाला खूप मोठी लर्निंग मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.